नमस्कार पालकांनो, तुमच्या मुलांना स्मार्ट कसं बनवाल? स्मार्ट या शब्दाचं जर आपण स्पेलिंग पाहिलं तर S M A R T. S म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. जर मुलांना त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टी किंवा गुणवैशिष्ट्यांचा माणुसकीने विचार करायला शिकवलं तर मुलांमध्ये एक प्रकारची स्वीकाराची म्हणजे ॲक्सेप्टन्सची भावना येते आणि मग मुलांमध्ये आपोआप हिंमत येते. कोणत्याही परिस्थितीत नवं काही मुलं सहज शिकतात. दुसरं M for mastering the mind म्हणजे मनाचा निश्चय. मुलांनी जर ठरवलं तर ते आपल्या मनाच्या निश्चयाने स्वतःची शारीरिक, भावनिक, अगदी आध्यात्मिक आरोग्यावरही ते नियंत्रण मिळवू शकतात, तीही जबाबदारी घेऊ शकतात. यासाठी काय करायला हवं तर मुलांना सांगायचं की तुमच्या मनात जे नकारात्मक किंवा निगेटिव्ह विचार येत आहेत ते एका कागदावर लिहून काढा आणि त्यांचं मग सकारात्मक विचारांमध्ये कशा पद्धतीने आपल्याला परिवर्तन करता येईल. जसं की मला गणित जमतच नाही, हा नकारात्मक विचार जर मुलांच्या मनात येत असेल तर तर त्याचं सकारात्मक विचारामध्ये कसं परिवर्तन करता येईल की गणिताचा काही भाग मला जमत नाही, पण योग्य मदत आणि मार्गदर्शन मिळालं तर मी निश्चितपणे गणितामध्ये चांगलं यश मिळवू शकेन. तिसरं आहे ए म्हणजे ॲबिलिटी. ॲबिलिटी याचा अर्थच क्षमता. जर अडचणी आल्या तर त्याला तोंड देण्याची क्षमता म्हणजेच ॲबिलिटी आहे. हे जुळवून घेणं आपल्याला मुलांना शिकवायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या आव्हानांना स्वीकारणं, त्यांना सामोरं जाणं, त्यांच्याशी झुंज देणं आणि अपयशात स्वतःला सावरून पुन्हा नव्याने उमेद किंवा उभारी घेणं हेही मुलांना जमवायला आपल्याला शिकवायचं. एस एम ए नंतर येतं आर. आरचा अर्थ काय आहे की रिस्पॉन्सिबिलिटी. मुलांना आपल्याला हे सांगायला हवं आहे की तुमची जी भूमिका आहे ना ती अगदी युनिक आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याचे हिरो आहात. जग हे एक रंगभूमी आहे आणि इथे जर तुम्ही जबाबदारी घेतलीत तर तुम्हाला टीका सहन करण्याची हिंमत येते. चांगली गोष्ट घडली तर तुम्हाला क्रेडिटही मिळतं. आणि आपण जेव्हा एखाद्या गोष्टीची रिस्पॉन्सिबिलिटी घेतो, जबाबदारी घेतो, तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं. आणि शेवटचं आहे टी म्हणजे टाईम बाउंड किंवा टाईम बेस्ड. आपल्याला मुलांना वेळेचं व्यवस्थापन करायला शिकवायचं, याचा अर्थ टाईम मॅनेजमेंट नाही, तर मला आता आयुष्यात काय हवं आहे, काय करायला हवं आहे हे विचार करण्याची, हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. ही ती वेळ आहे किंवा हे ते टाईम बेस्ट असणं आहे. शिवाय मुलांना यातून आणखी एक चांगली गोष्ट तुम्ही शिकवू शकता की मुलांनो, जर तुमच्याकडे तुमच्या गरजेपेक्षा जास्त गोष्टी असल्या तर या गोष्टी आता इतरांना देऊन त्यांचीही गरज भागवण्याचीही वेळ आलेली आहे. अशा प्रकारे जर एस याचा अर्थ सेल्फ कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास, एम म्हणजे मास्टरिंग the mind म्हणजे मनाचा निश्चय, त्याच्यानंतर ए म्हणजे ॲबिलिटी म्हणजे जुळवून घेण्याची क्षमता, आर याचा अर्थ आहे रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःची, आणि शेवटचं आहे टी म्हणजे टाईम बेस्ड. आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे तर या पाच गोष्टींवरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. अशा पद्धतीने जर मुलांना तुम्ही समजावून सांगितलं तर मुलं निश्चितपणे स्मार्ट बनतील. धन्यवाद.